कल्याण परिसरात मोठी कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी आमदार राजू पाटील यांच्या भावाच्या घरी अंमलबजावणी संचालनालय ईडीच्या अधिकाऱ्यांनी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास अचानक छापा टाकला. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली. ईडीचे पथक घरात दाखल झाल्यानंतर संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. अधिकाऱ्यांनी घराची सखोल तपासणी सुरू केली असून मागील जवळपास अकरा तासांपासून विनोद पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांची चौकशी सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. हा छापा लोढा प्रकरणाशी संबंधित असल्याची प्राथमिक माहिती मिळते. मात्र ईडीकडून या संदर्भात अद्याप अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. तपासात नेमके कोणते व्यवहार किंवा दस्तऐवज तपासले जात आहेत, याबाबतही अधिकाऱ्यांनी मौन बाळगले आहे. या कारवाईमुळे मनसे नेते राजू पाटील यांच्या कुटुंबात तसेच स्थानिक राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून ईडीचे अधिकारी अजूनही घरातच तपास करत असल्याची माहिती मिळत आहे. The police news bureau, Kalyan.